नमस्कार, तर आज आपण सगळ्यांच्या आवडीची अगदी झणझणीत अशी मिसळ तयार करणार आहोत. कारण मिसळ म्हटलं तर ती प्रत्येकालाच आवडत असते, त्यामुळे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी मिसळ आपण आज करणार आहोत. त्यासाठी मी इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे एक प्लेट भरून आणि ती पातेल्यामध्ये अशी टाकून घेतलेली आहे. पहा, एकदम छान मोड आलेले आहेत मटकीला. आणि आता त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मटकी शिजवण्यासाठी लगेच मीठ टाकून घ्यायचं, त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि आता झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनटं कमी गॅसच्या फ्लेमवरती मटकी चांगली शिजवून घ्यायची. आणि आता वाटण करण्यासाठी मी इथे गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यावरती खोबऱ्याचे बारीक तुकडे करून थोडे टाकून घेतलेले आहेत आणि तेल टाकून खोबरं छान कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, खोबऱ्याचा चांगला कलर बदललेला आहे आणि खोबरं आता आपलं भाजलेलं आहे पूर्ण. मी काढून घेत आहे खोबरं. आणि खोबरं भाजल्यानंतर त्याच तव्यावरती उभा चिरलेला असा कांदा टाकून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा मी इथे चिरून घेतला होता, तो टाकून घेतलेला आहे. कांद्यावरती सुद्धा तेल टाकून घ्यायचं म्हणजे कांदा चांगला भाजला जातो. कांदा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र फुल करायची आणि कांदा थोडासा उलटण्याने असा मोकळा करून घ्यायचा. आणि आता कांद्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 3-4 आल्याचे बारीक तुकडे टाकून घेतलेले आहेत. आणि आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो उभा चिरून कांद्यामध्ये टाकून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आता कांद्याबरोबर चांगला परतून घ्यायचा म्हणजे भाजून घ्यायचा टोमॅटो. गॅसची फ्लेम अधूनमधून फुल करायची म्हणजे आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे ते चांगले भाजले जातात. पहा, या पद्धतीने कांदा आणि टोमॅटो भाजून घ्यायचे. तर आपला कांदा आणि टोमॅटो भाजून झालेला आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. या पद्धतीने वाटण छान भाजून घ्यायचं आणि आता थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मी वाटण. आणि त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यामुळे चव छान लागते वाटणाची, त्यामुळे कोथिंबीर थोडीशी टाकून घेतलेली आहे मी. आणि आता पहा, एकदम छान असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे मी थोडंसं पाणी टाकून. आणि आता कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा मी इथे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, कलरवाली आणि तिखट मिरची पावडर आहे एकत्र. मिरची पावडर चांगली तळल्यानंतर तेलामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकून घेतलेलं आहे. वाटण मी थोडंसं पाणी टाकून बारीक केलं होतं म्हणजे चांगलं बारीक होतं. आणि आता वाटणसुद्धा चांगलं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळेस कमीच ठेवायची म्हणजे आपलं जे वाटण आहे ते खाली कढईला लागत नाही. त्यामध्ये मी आता 5-6 कढीपत्त्याचे पानं, थोडासा हिंग आणि हळद टाकून घेतलेले आहे. धने पावडर टाकायची. आणि आता 2 चमचे मी इथे मिसळचा मसाला जो असतो तो टाकून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची लगेच आणि वाटणाबरोबर हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे आणि वाटणसुद्धा थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अगदी वाटण जास्त नाही परतलं तरीसुद्धा चालतं, कारण आपण जे सुरुवातीला कांदा आणि टोमॅटोचं वाटण आहे ते तव्यावरती चांगलं भाजून घेतलेलं आहे. पहा, वाटण आपलं इथे चांगलं परतलेलं आहे, वाटणाला आपल्या तेल सुटलेलं आहे थोडंसं. आणि आता त्यामध्ये जी आपण मटकी शिजून घेतली होती ती टाकून घेतलेली आहे आणि कोमट पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला जेवढ्या प्रमाणात मिसळीचा रस्सा करायचा आहे तेवढ्या प्रमाणात कोमट पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे त्याने जी तरी आहे आपली ती तरी चांगली येते. आणि सुरुवातीला सुद्धा आपण मटकी शिजवताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता आपण बेतानीच म्हणजे आपल्याला जेवढा रस्सा आहे त्यानुसार मीठ टाकून घ्यायचं. तर मीठ टाकलेलं आहे मी आता आणि चमच्याने आपली जी मिसळ आहे ती चांगली हलवून घ्यायची, म्हणजे मसाला जो आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा. पहा या पद्धतीने. आणि आता झाकण ठेवून द्यायचं. थोडा वेळ गॅसची फ्लेम फुल ठेवायची. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून एक 5 ते 6 मिनटं मिसळ चांगली शिजून घेतलेली आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकून पहा, गॅस मी आता बंद केलेला आहे. एकदम छान आपली मिसळ तयार झालेली आहे. मिसळीला तरीसुद्धा अगदी छान आलेली आहे. पहा, तर आता मिसळपाव खाण्यासाठी बाहेर जायची अजिबात गरज नाही. अगदी घरच्या घरी कोणालाही करता येईल इतकी साध्या सोप्या पद्धतीने एकदम झणझणीत तर्रीवाली मिसळ आपल्याला तयार करता येते घरी. त्यामुळे अशी मिसळ नक्की घरी करून पहा. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मिसळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.